अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती आहे. तू राजाराम पाटला वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
Maharashtra ची राजकीय आणि सामाजिक संस्कृती बिघडवण्याचं महापाप हे राज्याचे मुख्यमंत्री खुद्द देवेंद्र फडणवीस करतात असा आमचा थेट आरोप आहे. कारण की पवार कुटुंबीय असेल, त्याचबरोबर ठाकरे कुटुंबीय असेल किंवा विरोधी पक्षातला कुठलाही नेता असेल, यांच्यावर सातत्याने घाणेरड्या, शेलक्या आणि कमरेखालच्या भाषेची जी काय आता भाषाशैली समोर येते त्याच्यामध्ये भाजपचेच नेते या ठिकाणी आघाडीवर आहेत. आणि मला असं वाटतं की गोपीचंद पडळकर हा एक मोहरा आहे, एक हे देवेंद्र फडणवीसांनी आणलेलंच राजकारणातलं एक पाप आहे किंवा एक पाळलेला साप आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं या निमित्ताने मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सुद्धा या ठिकाणी एक खुलं नका या ठिकाणी जबाब नका विचारू इच्छितो की या ठिकाणी तुम्हीच नका या 288 vidhansabha मतदारसंघामध्ये 2024ला Bjpचा प्रचार केला होता आणि त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांचाही प्रचार तुम्हीच केला होता. त्याच्यामुळे एकदा गोपीचंद पडळकरांच्या केलेल्या प्रचाराबद्दल तुम्हाला अभिमान आहे का या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये लाज वाटते हे पण तुम्ही एकदा जाहीर करा. मला याच्यामध्ये RSS मध्ये ओढायचं नव्हतं, पण RSSनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एकदा पुढे येऊन या ठिकाणी या पडळकर सारख्यांची तोंड कायमची बंद करावीत, अन्यथा एकदा हे पाप त्यांचं आहे याची कबुली देऊन राज्यामध्ये इथून पुढे अशाच प्रकारची भाषा चालणार, अशा प्रकारचं एकदा Maharashtra च्या जनतेला खुलं जे काय नका सांगणं आहे ते सांगून टाकावं, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे Pune पासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.